पक्ष या संविधान विरोधी भाजप सरकारपासून या देशाला वाचवण्यासाठी मैदानात उतरलेला आहे. आज आपले संविधान संकटात आहे. आज आपले माजी आमदार आणि बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्री राहुल भाऊ बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघाली आहे ही संविधान जागर यात्रा. शिक्षकांची गरज असतानाही महाराष्ट्र सरकारनं 60,000 शिक्षकांची भरती रद्द केलेली आहे. 60,000 शिक्षकांची त्वरित भरती व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. तलाठी भरती परीक्षा रद्द झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. महाराष्ट्र राज्यातले 2.5 लाख रिक्त पदांची भरती त्वरित व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. सन्मानानं जगण्यासाठी चांगली नोकरी मिळाली. संविधान जागर यात्रा याच्यामध्ये तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी व्हा. सर्वांना
विकणाऱ्या भाजपा सरकारचा.
आपल्याला संविधान दिले. 26 जानेवारी 1950 रोजी देशात संविधानाचा अंमल. या वारकरी संतांचा विचार आपल्याला संविधानात आलेला दिसतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आणि आपले संविधान सुद्धा कोणत्याही प्रकारचा भेदभाव चुकीचा आहे असे सांगतो. ज्ञानेश्वर माऊली पसायदानामध्ये म्हणतात, जो जे वांछिल तो ते लाभो प्राणी जात. आणि आपले भारतीय संविधान सुद्धा प्रत्येक माणसाच्या गरजा पूर्ण व्हायला पाहिजे असे सांगतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ईश्वराला वरदान मागतात की या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, हे वरची असा दे, हे सर्व धर्म संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. आणि आपले संविधान सुद्धा सर्वांना मिळून मिसळून एकतेनं राहण्याचा संदेश देतो. यासोबतच गीतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका अशी आज्ञा देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची कल्याणकारी राज्याची धोरणं, यासोबतच छत्रपती शाहू महाराजांचे सामाजिक न्यायाचे धोरण, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई
आदरणीय राहुल भाऊ बोंद्रे, माजी आमदार यांचे वाघापूर येथे बुद्ध विहारामध्ये आगमन झालेले आहे. बाबूंच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार अर्पण केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधान जागर यात्रेचा, संविधान जागर यात्रेचा, संविधान जागर यात्रेचा.
भारतीय संविधान यात्राचा. राहुल भाऊ तुम आगे बढ़ो, राहुल भाऊ तुम आगे बढ़ो. भारतीय संविधान यात्रेचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, महाराणा प्रताप के. जिंदाबाद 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 जिंदाबाद. राहुल भाऊ तुम आगे बढ़ो.
प्रचंड प्रचंड ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन संविधान जागर यात्रेचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. आपण वाघापूरमध्ये आहोत. नुकतंच आपलं भाषण झालेलं आहे भाऊ, जनतेला आपण आव्हान केलेलं आहे. आजच्या दिनी काय मनोगत सांगणार जनतेला, दोन शब्द?
संविधान जागर यात्रेचा दुसरा टप्पा सुरू झालेला आहे आणि वाघापूरमध्ये आज आम्ही संध्याकाळचे हे पहिलं गाव करता आलेलो आहे. प्रचंड उत्साह या गावामध्ये आहे. या गावामध्ये मायमावले असतील, लहान मुलांपासून मोठमोठी सगळी मंडळी इथं हजर आहे. आणि आज <clears throat> निश्चितपणे या गावामध्ये येत असताना दोन महत्वाचे विषय की दिल्लीमध्ये पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशचे जे शेतकरी आंदोलन करण्यासाठी निघालेले आहेत, त्या आंदोलनकर्त्यांना गावागावामध्ये हरियाणाच्या बॉर्डरवर अडवण्यात आलेलं आहे. खरं तर शेतकरी आहेत, सरकारने जे आश्वासन दिलं ते पूर्ण करा, हमी भाव द्या, कर्ज माफ करा, <clears throat> हे यासाठी हे शेतकरी आंदोलन करतायत. त्यांचं म्हणणं आहे की सरकारने आश्वासन दिलेलं आहे, ते आश्वासन फक्त सरकारने पूर्ण करावं एवढ्या मागणीसाठी ते आंदोलन करतायत. त्यांच्या आंदोलनाचा अधिकार देखील सरकार हिरावून घेत आहे. हा लोकशाहीची गळचेपी ही, कारण प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आज शेतकऱ्याचे हाल संपूर्ण देशभरात होत आहेत, पिकाला भाव नाही आणि अशा पद्धतीनं निसर्ग देखील त्यांच्या विरोधात असताना हमी भाव सरकारने द्यावा, सरकारने दिलेलं आश्वासन पूर्ण करावं म्हणून शेतकरी आंदोलन करतायत, तर सरकार त्यांना आंदोलन करण्यापासून अडवते. मागच्या वेळेस 700 शेतकरी आंदोलनामध्ये हे शहीद झाले, तेव्हा कुठं सरकार एक वर्षानंतर त्यांच्या मागण्या मान्य केल्या गेल्या. आज आता शेतकरी हमी भावासाठी आणखी किती जणांचा बळी घेणार आहे? आणि त्यासोबतच सरकारने काल परवाच एक GR काढला, ज्या GRच्या माध्यमातून RTE खाली जे शिक्षण होतं, शिक्षणाचा मूलभूत अधिकार हा जो दिला गेला होता आणि त्यातून कॉन्व्हेंट पासून ज्याही शाळांमध्ये विद्यार्थी शिकतील त्यांच्यासाठी राखीव कोटा केला होता आणि सरकार त्यांची फीस भरत होतं. सरकारने त्या कायद्यामध्ये फेरबदल करत आता 1 किलोमीटरच्या आत ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये फक्त प्रवेश मुलं घेऊ शकतील असा जुलमी कायदा केला. या कायद्याच्या आता जेव्हा हा कायदा आता अंमलात येईल त्यावेळेस 90% मुलं हे आता RTE मध्ये शिक्षण घेऊ शकणार नाही, शाळांमध्ये शिक्षण या कायद्याच्या अंतर्गत घेऊ शकणार नाहीत. आणि सरकारला जी पैसे सरकार त्यांचं भरत होतं, फीस भरत होतं, ते आता भरावं लागणार नाही. सरकारला त्या पैशांची बचत करायची म्हणून हा कायदा केलाय. पण हजारो नाही लाखो मुलं या महाराष्ट्रातले आता शिक्षणापासून वंचित होणार आहेत. आणि त्यासोबतच सरकारने खाजगीकरण, कंत्राटीकरण नोकरीचं तो देखील आत्ताच GR एक नवीन काढलेला आहे आणि त्या माध्यमातून देखील अनेक बेरोजगार युवकांवर निश्चितपणे बेरोजगारीची आता आणखी नवीन कुऱ्हाड कोसळणार आहे. संविधानाच्या नावाखाली, लोकशाहीच्या नावाखाली रोज या देशातल्या कोट्यावधी लोकांची थट्टा हे सरकार करत आहे आणि त्या पद्धतीनं या सगळ्या सरकार जे काही करते त्याची माहिती गावोगाव आम्ही या माध्यमातून देत आहोत. आणि मला निश्चित खात्री आहे की एक वनवा पेटेल आणि हा वनवा या हुकुमशाहीला नष्ट केल्याशिवाय तो राहणार नाही, मला पूर्ण खात्री आहे. आता आमच्या मावल्यांच्या हातात पण लोकशाहीची मशाल ती पाहता यांनी आलेली आहे आणि मावल्या जेव्हा मशाल हातात घेतात तेव्हा राणी लक्ष्मीबाई पासून आमची मा जिजाऊ मासाहेबांपर्यंत त्यांच्यामध्ये अवतार घेतात आणि त्यामुळं निश्चितपणे या मावल्या आता सरसावलेल्या आहेत. त्यामुळं निश्चितपणे देशाचं संविधान आणि देशाची लोकशाही शाबूत राहील हा मला पूर्ण विश्वास आहे.
हो, या ठिकाणी आपण ही जी संविधान जागर यात्रा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे, जनतेमध्ये असा काही सूर आहे की राजकीय पुढारी जे आहेत त्यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकते आहे, जनतेमधला सूर आहे, काय सांगणार?
नक्कीच जे काही या संविधान यात्रेला प्रतिसाद मिळते, या प्रतिसादामुळं मनुवादी जे आहेत आणि ज्यांना या देशामध्ये लोकशाही नकोय, ज्यांना या देशामध्ये हुकुमशाही यावी असे वाटते, त्यांच्या पायाखालची वाळू निश्चितपणे सरकत आहे.